नमस्कार मित्रांनो, chaitanya food vlog मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, GLOBAL EAT INDIA या कंपनीमध्ये आपण आलेलो आहे आणि याच ठिकाणी रेडी टू कुक अशा पद्धतीने पदार्थ मिळतात. तुम्ही स्वतःचा बिझनेस स्वतःच्या ब्रँडनं तयार करू शकता, स्वतःच्या नावानं तयार करू शकता, मोठा करू शकता यांच्याकडून पदार्थ घेऊन. आता बघा, या मशीनद्वारे मोठ्या प्रमाणामध्ये वड्यामध्ये घालणारं जे स्टफिंग असतंय ते तयार होतंय. ह्याच्यामध्ये सगळे पदार्थ गेलेले आहेत. शिजवलेला बटाटा गेलेला आहे, उकडलेला बटाटा गेलेला आहे, तेल गेलेलं आहे, मोहरी गेलेली आहे. जसं आपण नेहमी वडापावचं स्टफिंग करतो तशाच पद्धतीने केलेलं आहे, पण मशीनचा वापर केलेला आहे. बघा, याच्यामध्ये कुठेही हात लागत नाही आहे आणि व्यवस्थित पद्धतीनं हे सगळे पदार्थ तयार होणार आहेत. चला तर मग बघूया, पिझ्झा, बर्गर, सगळे पदार्थ, वडापाव असे अनेक पदार्थ त्यांचे प्रसिद्ध आहेत आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचू शकतात. चला तर मग बघूया सगळी प्रोसेस कशी होते.
एवढी मोठी कढई कधी तुम्ही बघितली आहे का? या ठिकाणी अशा पद्धतीनं रोज 2 ते 4 वेळा कढईमध्ये मसाला तयार होतो. आता मिरची घातलेली आहे बारीक केलेली, त्यानंतर याला फोडणी सुद्धा या कढईमध्येच दिलेली आहे. त्यानंतर शिजवलेला बटाटा मोठ्या प्रमाणामध्ये घातला जात आहे. बघा, एवढा बटाटा या ठिकाणी घातला गेलेला आहे. त्यानंतर मशीन चालू केलेलं आहे आणि हे सगळं एकत्र मिक्स होत आहे. मिक्स झाल्यावर आता हे मिश्रण तयार आहे, जे बटाटा वड्यासाठी लागणार आहे, ते एका ट्रेमध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण दुसऱ्या प्रोसेसकडे आलो आहोत. बटाटा वड्यामध्ये जी पॅटी घातली जाते, भाजीचा गोळा घातला जातो, तो ऑटोमॅटिक पद्धतीने तयार होत आहे. या ठिकाणी बटाट्याचं स्टफिंग घातलेलं आहे. आणि बघा, ऑटोमॅटिक पद्धतीने या ठिकाणी हे स्टफिंगची पॅटी तयार होत आहे. किती एकसारखी आणि व्यवस्थित होती आहे. एका बोर्डवर ब्रेड क्रम्स घातलेले आहेत आणि जेणेकरून चिकटणार नाही. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी बटाटे vada तयार होतो. रोज 30 ते 40 हजार बटाटे vada या ठिकाणी तयार होतो.
परफेक्ट.
त्यानंतर पुढच्या मशीनमध्ये याला डाळीचं पीठ लावलं जाणार.
आता यामध्ये पीठ लावलं जात आहे. स्टफिंग जे जे पॅटी केली आहे बटाट्याच्या वड्याची, तर बघा कसं ऑटोमॅटिक पद्धतीने याला पीठ लावलं जातंय.
अगदी स्मूथ आणि ऑटोमॅटिक पद्धतीनं या ठिकाणी डाळीचं पीठ लावलं जात आहे. एका हवेच्या फवाऱ्याद्वारे यावर लागलेलं अतिरिक्त पीठ बाजूला केलं जातं.
आणि आता तळून हे vada तयार आहेत. बाहेर आल्यानंतर याला पुढची प्रोसेस केली जाते.
तर या ठिकाणी आता वडे तळून येत आहेत, हाफ फ्राय झालेले आहेत.
अशाच पद्धतीनं पिझ्झा बेस सुद्धा तयार होत आहे. बघा, आता सगळं पीठ एका मिक्सरमध्ये घातलेलं आहे आणि आता हे पीठ तयार आहे. त्यानंतर या पिठाला एका रोलरमध्ये घातलं जाणार आणि व्यवस्थित पातळ एक शीट तयार केली जाणार. या पिठाला 2 ते 3 वेळा रोलरमधून काढल्यानंतर जी व्यवस्थित जाडी आहे ती आता मिळाली आहे.
बेस तयार केला जातोय. जोरात मारायला पाहिजे का असं? बघ, अशा पद्धतीनं चालू आहे. या ठिकाणी पिझ्झाचे बेस असतात ते तयार केले जात आहेत रॉ. अजून याच्यामध्ये ओव्हन मध्ये घातलं जाणार आहे. नॉर्मल पिझ्झा बेस तयार होणार, आपण जसं खातो तसं.
याचा आता कटिंग होणार गोल भागांमध्ये, जे पिझ्झाच्या बेसचा आकार घेणार. आता कटिंग झालेला आहे आणि मधला भाग काढून टाकलेला आहे, तो पुन्हा आपण वापरू शकतो. त्यानंतर पुढची प्रोसेस अशी आहे की या गोल केलेल्या पिझ्झा बेसचं वजन होणार आणि त्यावर छिद्र तयार केली जाणार.
एकसारखा शेप दिला जातोय.
आणि व्यवस्थित गोल आकारामध्ये हे कापून घेतलेलं आहे आणि आता ओव्हनमध्ये जात आहे. ओव्हनमध्ये भाजून निघाल्यानंतर यावर पिझ्झा सॉस आणि इतर भाज्या लावल्या जात आहेत. आता पिझ्झा बेसवर सॉस आणि मेयोनीज त्याचबरोबर इतर भाज्या घातल्या जात आहेत. इथं रिक्वायरमेंट प्रमाणे पिझ्झा तयार होतात. वेगवेगळ्या टाईपचे पिझ्झा या ठिकाणी तयार होत आहेत. अनेक महिलांना रोजगार सुद्धा मिळालेला आहे.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पिझ्झा तयार होत आहेत. पिझ्झाची फॅक्टरी आहे ही. या ठिकाणी रेडी टू कुक पिझ्झा तयार होतात. बघा, या ठिकाणी चीज घातलं जात आहे. इथं वेगवेगळ्या प्रकारचे सॉस त्याला लावले जातात. हे कॉर्न पद्धतीचे पिझ्झा आहेत, कॉर्न पिझ्झा. आणि अनेक महिला या ठिकाणी काम करतायत. बघा, अशा पद्धतीने एकाच वेळी हजारो पिझ्झा इथं तयार होत आहेत.
तुम्ही किती वर्ष झाली काम करता या ठिकाणी?
मला एक वर्ष झालं.
कसं वाटतं इथं मॅनेजमेंट वगैरे व्यवस्थित आहे का?
हो, सगळं व्यवस्थित आहे.
आवडतंय तुम्हाला काम करायला?
हो, काम पण करायला आवडतं.
आणि काय काय काम करता तुम्ही?
मी पिझ्झा बनवते, पॅकिंग करते, मसाल्याच्या टिक्क्या बनते, vada.
सगळं बनवता.
हा.
तर अनेक महिलांना इथं रोजगार सुद्धा मिळालेला आहे. तर हीच यांची खासियत आहे आणि अनेक व्यावसायिकांना याचा या पूर्ण प्रोसेसचा फायदा खूप झालेला आहे. तर मी हे आहे कोल्ड स्टोरेज. तर या ठिकाणी पदार्थ इथं साठवले जातात आणि इथून वेगवेगळ्या ठिकाणी पाठवले जातात. बघा या ठिकाणी खूप थंडी आहे. हे सगळे पदार्थ आहेत.
पदार्थ आहे.
बघा, बर्गर टिक्की आहे,
बाकी एक बर्गर टिक्की, त्याच्यानंतर एक पावभाजी,
पिझ्झा आहे, कटलेट आहे, कटलेट टिक्की, हे सगळे पदार्थ असे ठेवले जातात.
त्याच्यानंतर गोबी मंचुरियन,
मंचुरियन, कोबी मंचुरियन. तर खूप सगळे पदार्थ आहेत या ठिकाणी भरपूर. तुमचं एक अख्खं हॉटेल, एक कॅफे तुमचा चालू शकतो. अशा पद्धतीने इथं सेव्ह केले जातात आणि पाठवले जातात. चला आपण आता बाहेर जाऊया, खूप थंडी वाजते. <laughs>
GLOBAL EAT INDIA. आपण हे सगळे प्रोडक्ट बघूया. एक साबुदाणा टिक्की आहे, हा एक आलू vada आहे, बेसन vada म्हणून. त्याच्यानंतर हा एक साईज चेंज आहे त्याच्यामध्ये 52 ग्रॅमचाच, आणि एक कटलेट पॅटी. त्याच्यानंतर पेरी पेरी टिक्की, मक्का पालक टिक्की, शेजवान टिक्की, पेरी पेरी टिक्कीच चेंजेस. अजून हा कुठला आहे एक बर्गर, जम्बो टिक्की, vada, बेसन vada, क्रिप्सी vada हा एक ब्राउनी आहे चॉकलेट म्हणजे केकमध्ये. त्याच्यानंतर एक चोको लावा चॉकलेटमध्येच. त्याच्यानंतर एक पिझ्झामध्ये 8 इंची बेस हा pizza, veg pizza, paneer tikka, paneer tikka pizza. त्याच्यानंतर कॉर्न टिक्की, मंचुरियन. त्याच्यानंतर एक paneer pizza, Italian pizza, margherita pizza, paratha, एक रोटी, एक मिसळ, पावभाजी, त्याच्यानंतर मंचुरियन ग्रेव्ही याच्यासाठी. त्याच्यानंतर एक फ्रेंच फ्राईज, कोल्ड कॉफी. ठीक, जे प्रोडक्ट आहे आपलेवाले त्याच्यावर तुम्ही एक हा मसाला यूज करून हे करू शकतो त्याच्यावर प्रोडक्टवर, वडापाव बर्गरवर हे मसाला. हे 9 महिने याची गॅरंटी येते जवळपास.
ओके, आणि डीप फ्रीजला ठेवावं लागतं का?
डीप फ्रीजला ठेवावं लागतं, कडक असल्यावर, कडक पाहिजे ते.
GLOBAL EAT INDIA या कंपनीमध्ये तयार झालेला आपण पिझ्झा तयार केलेला आहे आणि टेस्ट करतोय, खूपच मस्त आहे. त्याच्यावर टॉपिंग जे घातले ते एकदम फ्रेश जाणवत आहेत आपल्याला आणि आपण हे सर्व करू शकतोय आणि अनेक चांगल्या पद्धतीने व्यवसाय करू शकतोय. बघा पिझ्झा मोठ्या आकाराचा आहे, वेगवेगळ्या फ्लेवरचे पिझ्झा ते प्रोव्हाइड करतायत.